नमस्कार, मी प्राध्यापक संग्राम मालुंजकर. स्मार्ट ऊर्जा अकॅडमीबद्दल सांगण्याच्या अगोदर मी माझा जो प्रवास आहे तो इथे सांगतो. मी माझी बॅचलर डिग्री अकोल्यातच केली, मास्टर डिग्री पुण्यात घेतली. मास्टर डिग्री पुण्यात घेतल्यानंतर N C L national chemical लॅबोरेटरीमध्ये मी तीन वर्ष रिसर्च केला. त्यानंतर मग पी आय सी टी कॉलेजमध्ये अधिव्याख्याता म्हणून मी जॉईन झालो. तीन वर्ष तिथे काम केल्यानंतर पाच वर्ष व्ही आय टीमध्ये मी म अधिव्याख्याता म्हणून काम केलं आणि त्यानंतर सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये हेड ऑफ डिपार्टमेंट म्हणून मी एक चार वर्ष काम केलं. हे सगळे चौ तेरा चौदा वर्ष सर्व्हिस करत असताना मला असं जाणवलं की आपलं स्वतःचं काही म करायला हवं आहे आणि तेच विचार घेऊन मी अकोल्यामध्ये दोन हजार सोळामध्ये स्मार्ट ऊर्जा अकॅडमी चालू केली. तर अकोल्यात दोन हजार सोळामध्ये स्मार्ट ऊर्जा चालू अकॅडमी चालू केल्यानंतर मला खूप चांगले रिझल्ट पण मिळाले. त्यातले काही रिझल्ट म्हणजे एकदम सांगण्याजोगे आहेत की दोन हजार अठरामध्ये ऋतुजा वाकचौरे फिजिक्स विषयामध्ये शंभरपैकी शंभर बोर्डाला मार्क्स मिळाले. त्यामध्ये म साहिल आबाळे सत्त्याण्णव सत्त्याण्णव मार्क्स होते, अनुराधा आवारी त्याला तिला पंच्याण्णव मार्क्स होते. आता यातलेच माझे काही विद्यार्थी एम एस करायला म बाहेर गेले आहेत. त्यामध्ये कल्याणी वैद्य आहे, अनुराधा आवारी आहे, ती एम एस म बाहेर करत आहे. हे सगळ्या गोष्टी करत असताना दोन हजार म एक एकवीसमध्ये आम्ही इंटिग्रेटेड बॅच चालू करायची, म्हणजे दोन वर्ष पूर्ण वेळ इथे क्लासमध्ये शिकायचे अशी बॅच आम्ही चालू केली आणि त्या बॅचचा आजचा हा पहिला रिझल्ट रिझल्ट. तर ह्या रिझल्टमध्ये आमच्याकडे चाळीस विद्यार्थी म जवळपास म इंटिग्रेटेड बॅचमध्ये शिकत होते. ह्या चाळीस विद्यार्थ्यांमधले जवळपास पन्नास ते साठ टक्के विद्यार्थी हे ऐंशी टक्केहून जास्त मार्क्स मिळून पास झालेत. आ आजच M H T C E टीचा रिझल्ट ब डिक्लेअर झाला. ह्या रिझल्टमध्ये जवळपास आमचे पाच पाच विद्यार्थी हे अठ्ठ्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स मिळून पा पास झालेत. मागच्या वर्षी याच इन्स्टिट्यूटमधनं चार विद्यार्थी गव्हर्मेंट कॉलेजला म ॲडमिट झाले होते वेगवेगळ्या ब्रांचेसमध्ये आणि त्याच आता ह्या वर्षी पण आम्हाला अपेक्षा आहे की त्या चारपेक्षा जास्त विद्यार्थी ह्या वर्षी सी ओ ई पी ह्या गव्हर्मेंट पुणे गव्हर्मेंट कॉलेजमध्ये पुण्यामध्ये मुलांना ॲडमिशन मिळेल. तर ह्या सर्व गोष्टींचे जे श्रेय आहे ती मी स्टुडंट, आमचे सगळे विद्यार्थी, त्यांचे पालक आणि जो ह्या इन्स्टिट्यूटचा बॅकबोन आहे ते म्हणजे माझे सगळे सहकारी, त्यामध्ये पावशे सर असतील का ज्यांनी बायोलॉजी हा विषय शिकवला, काळे सर असतील ज्यांनी केमिस्ट्री विषय शिकवला, आमचा सागर असेल, सागर सर असतील आमचे, का त्यांनी गेल्या दोन वर्षापासनं मॅथमध्ये एवढी काय कष्ट घेतले की आमचे विद्यार्थी जवळपास सहा विद्यार्थी यांना अठ्ठ्याण्णव मार्क्स शंभरपैकी बोर्डाला मिळाले. आणि ते हे सगळे काही कष्ट आहे हे आमच्या टीमचे आहे. टीम असेल तरच सक्सेस मिळेल, कारण शेवटी एकजुटीचाच हा प फायदा आहे. मी नेहमीच सांगेल की स्मार्ट ऊर्जा अकॅडमी ही अकोल्यातली इकडं वेगळं गोष्ट करून दाखवणारीच अकॅडमी होईल अशी मी सर्वांना ग्वाही देतो. आभारी आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.